श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये.
श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. अध्याय 26. कलियुगाचं लक्षण. आम्ही प्रातःकाळीच उठून नदी ओलांडून श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरुगड्डीस गेलो. धर्मगुप्तांना श्रीपाद प्रभूंच्या मुखातून कलियुगाच्या प्रादुर्भावाचं विशेष जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. आज श्रीपाद प्रभू अत्यंत आनंदात होते. त्यांची कारुण्यामृताची वर्षा करणारी अमृतदृष्टी साऱ्या साधकांना एका आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक आनंदाचा ठेवा प्रदान करत होती. प्रभूंच्या चरणकमलांना स्पर्श करून आम्ही धन्य झालो. श्री धर्मगुप्तांनी श्रीपादांना कलियुगाच्या प्रादुर्भावाचं विशेष वर्णन करून सांगण्याची नम्र प्रार्थना केली. श्रीपाद प्रभू म्हणाले, साधकानो, काळ हे परमात्म्याचं विराट स्वरूप आहे. सूर्याला कालात्मक असं सुद्धा म्हणतात. धनिष्ठा नक्षत्रापासून प्रारंभ केलेली सूर्याभोवतीची श्रवण नक्षत्राची परिक्रमा परत फिरून धनिष्ठा नक्षत्रापर्यंत येण्याच्या काळास ब्रह्मकल्प असं म्हणतात. ब्रह्मकल्पातील एका भागास सृष्टिकल्प असं म्हणतात आणि उरलेल्या भागास प्रलयकल्प असं म्हणतात. पितृदेवतांच्या संबंधित कालगणनेत अर्धा भाग शुक्ल पक्ष आणि अर्धा भाग कृष्ण पक्ष असं असतात. संवत्सर पुरुषाचे 6 महिने उत्तरायण आणि नंतरच्या 6 महिन्यास दक्षिणायन असं म्हणतात. संपूर्ण कालचक्राचे दर्शन योगी आपल्या शरीरात करतात. या रहस्य विद्येला तारक राजविद्या असं म्हणतात. तारक राजयोगात शरीरालाच ब्रह्मांड मानतात. समस्त लोक यातच समाविष्ट झालेले आहेत. आपल्या शिरस्थानाला ब्रह्मलोक असं म्हणतात. या शिरस्थानात आचार विचार असतात. नाभीमध्ये विष्णुलोक असतो आणि आपल्या हृदयात रुद्रलोक असतो. पितृलोक आपल्या वीर्यकणात जन्यू देवता स्वरूपात वास करतात. या जन्यू देवतांचं कार्य असं की मानवाच्या गतजन्मात केलेल्या कर्माचं फळ पुढील जन्मात देणं. असं असलं तरी गेल्या जन्माचं फळ एका क्रमपद्धतीनं देण्यास काळाची अत्यंत आवश्यकता असते. कलियुगाचं लक्षण. पितृदेवता म्हणजे आपले दिवंगत झालेले पूर्वज नव्हे. स्वर्गवासी झालेल्या आपल्या माता पिता आजी आजोबा यांच्या नावानं आपण केलेल्या श्राद्ध पक्षाचं फळ स्वीकारून त्यांना उत्तम गती प्राप्त करून देणारे जन्युदेवताच असतात. या जन्युदेवतांना जन्म नसतो. योगीजन आपल्या शरीरातच सृष्टीतील 6 ऋतूंचं दर्शन करतात. एका वर्षात 12 पौर्णिमा आणि 12 अमावस्या असतात. हे 24 पर्वच गायत्रीचे चतुर्विशंती छंद असतात. कालस्वरूपी श्री विष्णू भगवानांना काही लोक संवत्सर पुरुष मानून त्यांची उपासना करतात. या विद्येला द्वादशाक्षरी विद्या असं म्हणतात. प्रत्येक महिन्याचं एक अक्षर, याप्रमाणे 12 महिन्यांची 12 अक्षर मिळून त्यांचा एक मंत्र तयार होतो. नद्यांना भयंकर पूर येऊन मनुष्य, पशु, संपत्ती यांची अपार हानी होणं, भूमीचं प्रकंपन होणं म्हणजे भूकंप होणं, सूर्यचंद्राची गती बदलणं, दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणं, आकाशात धूमकेतू तारा दिसणं ही सारी कलियुगाची लक्षणं आहेत. द्वापार युगाच्या शेवटच्या काळात पश्चिमी समुद्रातील एका द्वीपावर कलियुगाचा अधिपती असलेल्या कलिपुरुषानं घोर तपस्या केली होती. हे सारे विषय वेदव्यास ऋषींच्या भविष्य पुराणात आढळतात.
म्लेंछ जातीचा आविर्भाव. जिकडे पाहावं तिकडे वेदमंत्राचे उच्चार, यज्ञ यागादी तपस्या याचा जोर सर्वत्र चालू होता. या कारणानं कलिपुरुषास अत्यंत दुःख झालं. त्यांनी भगवंताची प्रार्थना केली, हे प्रभू, पृथ्वीवर सगळीकडे यज्ञ, याग, धार्मिक आचरण, नीतिमत्ता याचंच प्राबल्य आहे. अशा परिस्थितीत मी माझ्या कलियुगाचा प्रभाव लोकांमध्ये कसा पसरवू? आपल्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या युगधर्मात सगळीकडे व्यापून टाकावं, परंतु सद्य परिस्थितीत ते मला अशक्यच वाटतंय. कलियुगाचे हे वक्तव्य ऐकून जगतप्रभूंनी कलियुगास पश्चिमी समुद्रातील एक द्वीप दाखवलं. म्लेंछ जातीचा मूलपुरुष आदम आणि स्त्री हव्यावती या दोघांना जगतप्रभूंनी कलियुगास दाखवलं. त्या स्त्री पुरुषास विहार करण्यासाठी एक अत्यंत रमणीय उद्यान निर्माण केलं. वास्तविक पाहता ते स्त्री पुरुष भाऊ बहीण होते, परंतु कलियुगानं सर्परूपानं त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्यात कामभावनेचं बीज पेरलं आणि अधर्मी संतान उत्पन्न करण्यास प्रेरित केलं. ते दोघं अशा प्रकारे पतित झाल्यावर त्यांच्यातील दिव्य शक्ती अदृश्य झाले. कालांतरानं या जोडीपासून कलिधर्माच्या मूळ म्लेंछ जातीचा आविर्भाव झाला. द्वापार युगाच्या अंती म्हणजे 2800 वर्षानंतर म्लेंछ देशात म्लेंछ जातीच्या संततीची अभिवृद्धी होणार असल्याचं भविष्य पुराणातील प्रत्येक सर्गपर्वात कथन केलं आहे. नीलांचल पर्वताजवळ आदम आणि हव्यावती या दोघांनी आपल्या पापाचं फळ अनुभवून आर्यधर्मास दूषण लावणारी, अभक्षभक्षण करणारी, दुराचारी अशा संततीची वृद्धी केली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी कल्की अवतार घेऊन कोट्यावधी अधर्मी आणि दुराचारी लोकांचा नाश करून पुनरपी सत्ययुगाची स्थापना करणार आहे. हा फार दूरच्या भविष्यातील माझा कार्यक्रम आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती: दुर्दैव नाश, सत्संतान प्राप्ती.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.